सर नमस्कार. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी जे स्टेजचं वगैरे काम चालू आहे, सर काय नियोजन आहे नेमकं?
नमस्ते वाणी सर. आमच्या आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी आपण आता आळे फाट्याच्या आमच्या या मोहल्ल्याच्या जवळ आहोत. इथं आमच्या या परिसरामध्ये आपण एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे आपल्या जे काही मुस्लिम बांधव आहेत, तमाम मुस्लिम बांधवांचा मेळावा, स्नेहभोजन आणि स्नेह मेळावा आपण आयोजित केलेला आहे. आपल्याला जिल्हा परिषद निवडणुकांच्या निमित्तानं लोकांना त्या ठिकाणी सामोरं म्हणजे आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या लोकांमध्ये जायचं आहे, निवडणुकांना सामोरं जायचं आहे आणि लढण्याचा निश्चय असल्यामुळं आपण सगळ्या लोकांसमोर आपली भूमिका मांडावी, प्रत्येक घटकाला आपण भेटावं, आपले विचार मांडावे, आपलं व्हिजन मांडावं आणि आपल्याला या निमित्तानं या मतदारसंघाचा कायापालट कसा करता येईल, जिल्हा परिषद माध्यमातून आपल्याला काय त्यामध्ये स्कोप आहे आणि आपला हा कधी नव्हे तो ही संधी आपल्याला जर मिळत असेल तर लोकांच्या मध्ये जाऊन, सर्वसामान्य माणसांमध्ये जाऊन आपली भूमिका मांडणं, यासाठी हे निमित्त मी या निमित्तानं खरं तर आपण कार्यक्रमाचं ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपल्या हिंदुस्थानचे मशहूर कव्वाल साबरी म्हणून जे काही एक मोठे कलाकार आहेत, त्यांचं कव्वाल्यांचा कार्यक्रम या निमित्ताने या ठिकाणी आहे. त्यासाठी तालुक्या सन्मान्य माझे आमदार शेठ बेनके साहेब असतील, आमचे समदभाई इनामदार असतील किंवा आमचे मित्र सन्मान्य या ठिकाणी असणारे इम्रानभाई मनेर, या सगळ्या मान्यवरांच्या खरं तर उपस्थितीमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे सन्मित्र आणि माझे मार्गदर्शक आदरणीय आसिफभाई महालदार हे या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून विशेष या ठिकाणी येणार आहेत. आणि अनेक आमचे सगळे मुस्लिम बांधव असतील, आमचे सगळे मराठा बांधव असतील, आमचे हिंदू बांधव असतील, हे सगळ्यांनाच एकत्रित मेळावा या निमित्तानं आपण खरं तर घेतलेला आहे. आणि आमच्या गावामध्ये कव्वालीची एक मोठी कार्यक्रमाची एक परंपरा आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून पुढच्या काही महिन्यामध्ये आता उरसाच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये तो कार्यक्रम होत असतो. मग तशीच एक मेजवानी आपण या सगळ्यांना या संगीताची या कार्यक्रमाची लोकांना द्यावी असा एक मनोदय या ठिकाणी मनामध्ये आम्ही व्यक्त केला होता. त्याचीच उद्या संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. आणि या निमित्तानं सगळ्या माझ्या आमच्या मुस्लिम माता भगिनी असतील आणि सगळे मुस्लिम बांधव असतील, या निमित्तानं या कार्यक्रमाला सगळे येणार आहेत आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे.
सर आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय प्रतिसाद चांगला मिळतोय, परंतु अद्याप आपण पक्ष निवडलेला नाही. जिल्हा परिषद निवडणूक पवार साहेबांच्या पक्षाकडून लढणार की अजित पवारांच्या पक्षाकडनं?
नाही, तालुक्यामध्ये राष्ट्रवादी विचारधारा जी आहे, सर्वसमावेशक, सर्व जातीपंथ धर्मांना घेऊन जाणारी ही विचारधारा आहे आणि ह्या विचारधारेशी मी बांधील आहे. पवार कुटुंबाशी आपण बांधील आहोत, परंतु पवार या साहेबांचा पक्ष आणि दादांचा पक्ष म्हणजे दोन वेगळी शकलं या पक्षाची झाल्यामुळं खरं तर मधल्या काळामध्ये अनेक कन्फ्युजन आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी होती. पण तालुक्याचा विचार करता, जिल्हा परिषदेचा विचार करता आपण या मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब असतील खासदार आणि अतुलदादा बेनके साहेब असतील, हे दोघं या मतदारसंघामध्ये प्रभावीपणानं काम करत आहेत आणि त्यामुळं ही विचारधारा पुढे नेऊन जाण्याचं काम ही सगळी मंडळी या ठिकाणी करतायत. आणि मला वाटतं त्यांच्या एकत्रित विचारानं ही संधी आपल्याला मिळावी ही प्रामाणिकपणाची भावना आणि भूमिका माझी आहे. त्यामुळं माझी त्यांच्या दोघांना विश्वास आहे की मला ते या निवडणुकीसाठी शक्ती देतील, ताकद देतील, संधी देतील. त्यामुळं मला अतुलदादा बेनके साहेब असो किंवा आदरणीय कोल्हे साहेब असतील, दोघंही मोठ्या भावासारखे आहेत, त्यांचे सारखेच माझ्यासाठी या निमित्तानं आहेत. त्यामुळे मी कुठलाही बाकीचा भेद न करता या दोघांच्यावर विस्तार ठेवून या निमित्तानं खरं तर मी या निवडणुकीला सामोरं जाण्याचा विचार करतोय.
सर, कसं आहे, तुम्ही एक वकील आहात, तुम्ही बोलताना अतिशय चाणाक्षपणे बोलता. माझा मुद्दा थेट आहे, तुम्ही घड्याळाकडून लढणार की तुतारीकडनं लढणार? तुमचं चिन्ह काय असणार?
घड्याळ आणि तुतारीची जर आघाडी या तालुक्यामध्ये झाली आणि हे तिकीट जर मशालीला सॉरी तुतारीला आलं किंवा घड्याळाला आलं तर ती संधी हे दोन नेते ठरवून आपल्याला देतील. त्यामुळे दोघं जण मिळून जी संधी ज्या चिन्हावर आपल्याला देतील त्या चिन्हावर आपण लढू.
तुतारीकडनं लढायची तयारी आहे.
आघाडीची भूमिका माझी महत्त्वाची आहे. दोघांनी एकत्र येऊन लढावं ही भूमिका आमच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची आहे. आणि पवारसाहेबांचा पक्ष असेल, आदरणीय पवारसाहेब हे तर आमचे दैवतच आहेत, त्यामुळं त्यांच्या विचारधारेशी आपण एकनिष्ठ आहोत. त्यामुळं दादांचा पक्ष असेल किंवा दादांची जी काही या ठिकाणी पक्षाची फळी काम करते त्यामध्ये नेतृत्व आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब करतात आणि आदरणीय खासदार साहेब पवार साहेबांच्या पक्षाचं नेतृत्व करतात. त्यामुळे त्या दोघांच्याही मनावरती तो सगळा पुढचा प्रवास अवलंबून असणार आहे. पक्षाच्या विचारधारेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कशी संधी द्यायची याचा विचार ते साकल्यानं करतील आणि ती संधी आपल्याला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
प्रतिसाद मतदारसंघात कसा मिळतो गटामध्ये?
खूप माता भगिनीशी मी या निमित्तानं भेटलो, बोललो आणि आपण मुळात लोकांना एकच गोष्ट भावते ती की एक विजन घेऊन आपण काम ज्यावेळी करू, बारकाव्याने अभ्यास करून ज्यावेळी काही लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण पुढं जाऊ त्यावेळी नक्की निश्चितपणानं लोकांच्या मनामध्ये हा विश्वास निर्माण त्या ठिकाणी करण्याचं काम आम्ही करतो की सक्षमपणानं त्या गोष्टी आम्ही भविष्यकाळामध्ये करेल. त्यामुळं मला एक विशेष संधी, एक नवीन चेहरा म्हणून, एक उमदा माणूस म्हणून, जसं की गाळेगावामध्ये मी काम करू शकलो, अनेक सहकार्य साथीदारांच्या मदतीनं आपण ते करू शकलो आणि तसंच काहीसं मला या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी आपण सगळ्यांनी द्यावी ही भूमिका आपण लोकांमध्ये घेऊन जातो आहे. लोक ती अप्रिशिएट करतायत आणि लोकांच्या अपेक्षा आहेत की सर जर तुम्ही आपण लढलात चांगल्या ताकदीनं, जर त्यामध्ये म्हणजे आपण जर संधी आपल्याला जर एका चांगल्या राजकीय पक्षाकडे मिळाली तर आम्ही सगळे आपल्यासोबत आहोत असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तो प्रयत्न आपला आहे, प्रतिसाद चांगला आहे आणि म्हणून मला विजयाची खात्री आहे. आणि मी लढणार म्हणजे आमचा सगळा गाव आमच्या बरोबर पाठीशी उभा राहील ही खात्री माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे मला ती खात्री असल्यामुळे मी रिंगणामध्ये आहे.
अजित पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, त्या पक्षाचं तालुक्यातलं नेतृत्व करतायत अतुल बेनके, डॉक्टर खासदार कोल्हे शरद पवारांच्या पक्षाचे आहेत. म्हणजे अतुल बेनकेंचं नेतृत्व आवडेल की अमोल कोल्हेंचं नेतृत्व आवडेल?
नाही, मला आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व नेहमीच आवडलं आहे. आमच्या एकूण राजकीय जीवनामध्ये आदरणीय पवारसाहेबांचा जो विचार आहे, राष्ट्रवादाचा विचार आहे, राष्ट्रप्रथम, राष्ट्राच्या हितासाठी सर्व जाती पंथ धर्म म्हणजे एकत्र घेऊन पुढे जाणारा हा विचार आहे. त्यामुळं हे राष्ट्रवादाची कास धरत असताना, पवारसाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून जात असताना, सेक्युलर विचारधारा आणि संविधान महत्त्वाचं मानून सर्व जाती धर्म आणि पंथांना एकत्र घेऊन जाण्याची जी भूमिका आहे, तीच भूमिका आदरणीय अजितदादा पवार साहेबांची पण आहे. पण ते सत्तेमध्ये आहेत. सत्तेतल्या पक्षांबरोबर त्यांनी जाऊन त्या ठिकाणी सत्तेतून लोकांच्या विकास कामांना प्राधान्य देऊन त्या ठिकाणी ते पुढे जात आहेत. त्यामुळं विचारधारा दोघांची एकच आहे, फक्त नेतृत्व कोणाला स्वीकारायचं. म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या भूमिकेशी आपण काम करत असताना सोबत आहोत. पण जिल्ह्यामध्ये असेल, या तालुक्यामध्ये असेल, तुतारी असेल किंवा घड्याळ असेल, या दोन्ही पक्षांची ताकद एकत्र आली तर याला कोणी हरू शकत नाही. ही भूमिका भावना मनामध्ये असल्यामुळं आदरणीय पवारसाहेब, पवार फॅमिली, दादा असेल, साहेब असतील, या सगळ्यांना या ठिकाणी आपण मान देऊन त्यांच्या विचारधारा एकनिष्ठ राहून पुढे जायचं असा माझ्या मनामध्ये आहे.
आता शरद पवारांची इथे आघाडी आहे, म्हणजे शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. जर शरद पवारांनी हा मतदारसंघ गट जर शिवसेनेला सोडला तर तुमची भूमिका काय राहील?
नाही, आता आघाड्यांचं गणितच अजून समजत नाही आहे. महायुती आणि महाविकास आघाडी खरं तर ह्या दोन बाजू आहेत.
तसं झालं तर?
याच्यामध्ये आता उमेदवारांची इच्छुकांची संख्या, त्यानंतर त्या ठिकाणी असणारं जागा वाटप, याचा फॉर्म्युला कुठल्या डोळ्यासमोर नसल्यामुळं जर तर काही चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. त्यामुळं आत्ता सध्याची परिस्थिती एवढीच आहे की आपल्याला पवारसाहेबांच्या विचारधारेनं पुढं जायचं आहे. जो संधी आपल्याला ज्या चिन्हावर लढण्याची मिळेल त्यावर आपण लढू.
तुमचे मित्र माजी आमदार अतुल बेनके यांनी ऐनवेळी जर तुमचा पत्ता कट केला तर पुढची भूमिका काय राहील?
नाही, माझा विश्वास आहे ह्या दोन्ही नेत्यांवरती की ते माझ्यासारख्या तरुणाला 100% संधी देतील आणि असं होणार नाही की मला डावलून ते काही माझी मैत्री किंवा एकूण पवार कुटुंबाशी असलेली निष्ठा असेल, पक्षाची निष्ठा असेल, याचा विचार न करता ते दोघंही डावलून काही करतील असं मला वाटत नाही. त्यामुळं माझा विश्वास आहे आणि तसं काही होणार नाही मला खात्री आहे.
या ठिकाणी आता या मतदारसंघामध्ये तुमचे जे प्रयत्न चालू आहेत, तुम्हाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी मिळेल किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा, परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांचा येण्याचा ओघ वाढतोय. देवराम लांडे काही महिन्यांपूर्वी शिवसेनेमध्ये गेले, आता त्यांची सुनबाई माई लांडे आणि देवराम लांडे पुन्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यास इच्छुक आहेत.
नाही, हा बघा वाणी साहेब, हा निर्णय सर्व वरिष्ठ पातळीवरचा आहे. पक्षाला बेरजेचं राजकारण करून पक्षाचे सदस्य अधिकपणाने निवडून येऊन सत्ता स्थापन करण्यासाठी त्या पक्षाला सदस्य निवडून येण्याची पात्रता असणाऱ्या लोकांना संधी द्यावी लागते. इलेक्टिव्ह मेरिट तपासून त्या ठिकाणी पक्ष हा विचार करत असतो. पक्षाचे सर्वे असतात, स्थानिक नेतृत्व असतं, यांचा एकत्रितपणाने तो निर्णय होत असतो. त्याच्यामुळं ए का बी, बी का सी, सी का डी, ह्याच्यामधलं ए बी सी डीमधला कोण घ्यायचा, ए घ्यायचा का बी घ्यायचा का डी घ्यायचा, पक्षाकडे पर्याय असतील त्याप्रमाणे पक्ष इलेक्टिव्ह मेरिट तपासून त्यांना संधी देईल. त्यामुळं याच्यामध्ये फार घाई करण्याची किंवा त्यालाच घेतील याला डावलतील असं म्हणण्याचं काही कारण नाही. शेवटी इलेक्टिव्ह मेरिट ज्याचा असेल, पक्षाला एक संधी, पक्षाने दिलेल्या संधी दिल्यानंतर तो माणूस निवडून येणार असेल, पक्ष संख्या वाढणार असेल, सत्ता स्थापन करण्याचा फायदा होणार असेल, तो विचार पक्ष नेतृत्व आणि पक्ष याचा करत असतो, तो विचार ते करतील.
आमदार शरद सोनवणे अपक्ष लढले, नंतर ते शिवसेनेमध्ये गेले, ते म्हणाले मी असं गेलोच नाही. त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये किंवा विधानसभा अध्यक्षाकडे अपील झालं, त्याचं पुढे अपडेट काय बाहेर येत नाहीत.
नाही, मनशक्ती बाब न्यायप्रविष्ट आहे आणि आदरणीय शरददादा हे माझे आमचे वैयक्तिक सलोख्याचे संबंध आहेत. पण एखादा नियम, एखादा कायदा जर कोणी मोडला असेल तर कायद्यापुढं कोणी छोटा आणि मोठा नसतो. हे कालच्या तुम्ही नामदार कोकाटे साहेब ज्याप्रमाणे त्यांना शिक्षा सुनावली आणि नंतर जे काही तुम्ही पाहिलं राजकीय नाट्य सॉरी कोर्टाचे जे काही ऑर्डरनंतर जे काही खळबळ झाली, त्यामुळे कायद्यापुढं कोणी मोठा नसतो. जर कायदा मोडला नसेल त्यांना काही होणार नाही, पण कायदा मोडला असेल तर त्याची जी काही शिक्षा त्यामध्ये आहे ती त्यांना होईल. तो मी असो किंवा आणि कोणी असो, तो सगळ्यांना लागू आहे. त्यामुळे ती बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळं त्याच्या बाबतीत काही अपडेट आल्या, विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये काही सुनावण्या झाल्या, तर ती माहिती मी तुम्हाला यथावकाश यानंतर देईलच. तो बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्यावर चर्चा करण्यात काही आता या ठिकाणी गरज नाही.
तुम्ही कायद्याचे जाणकार आहात, आता तुम्ही आज गुळमुळीत बोलताय का जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शरददादांना चूच करण्याचा प्रयत्न?
वाणी साहेब, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मी कोणाला तरी घाबरून किंवा काही बोलत टाळतोय असं नाही, माझ्या स्वभावात नाही. त्यामुळे निवडणुकीचा माझा हेतू लोकांना वाटलं तर लोक मला मत देतील. 100% लोकांच्या मनावरती ती गोष्ट आहे. लोकांना ज्याला संधी द्यायची ते लोकांच्या हातामध्ये ती गोष्ट आहे. शेवटी मागच्या वेळी एक मताला संधी आदरणीय लेंडे साहेबांना मिळाली, त्यामुळे त्यांच्या गावामध्ये त्यावेळी 3-3 उमेदवार उभे होते, त्यावेळी ती लढत झाली. ती लढत आणि आजची लढत जमीन आसमानचा फरक आहे. लोकांच्या आताच्या भावना वेगळ्या आहेत, त्याला 8-7-8 वर्ष होऊन गेले त्या निवडणुकीला. त्यामुळे आता लोकांच्या मनामध्ये जे काही चित्र उभं राहिलं असेल, जे लोकांना जो उमेदवार आवडेल त्याला लोक मतदान करतील. त्यामुळे मी राजकीय भाष्य करण्याचं काहीतरी कोणाला तरी घाबरून टाळायचं असं काही कारण नाही.
सर, तुम्ही असं म्हणताय की शरददादांनी पक्षप्रवेश केला असेल नसेल, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लूज होतोय?
मला खात्री आहे त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, पण बाजू मांडायची. शेवटी एखाद्या आरोपीला कोर्टामध्ये बघा तुम्ही, त्याला संधी मिळत असते.
संशयित आरोपी.
व्हॉटेवर जो कोणी आरोपी असतो, संशयित आरोपी असतो, त्याला कोणी आरोपी म्हणू शकतो. त्या ठिकाणी एखाद्या गुन्ह्यामध्ये त्याला त्याचं नाव समाविष्ट असतं, त्यालासुद्धा बाजू मांडून त्याच्या ऐकल्याशिवाय निर्णय दिला जात नाही. इथं तर कोणी क्रिमिनल केस नाही आहे, इथं सिव्हिल मॅटर आहे. तुम्ही याच्यामध्ये जर पक्षकार म्हणजे रिस्पॉन्डंट आहात, म्हणजे वादी आणि प्रतिवादी याच्यामध्ये आहेत. मी वादी असेल तर ते प्रतिवादी असतील. प्रतिवादी मी प्रथमतः त्यांना करण्याच्या अगोदर माझे जे काही पुरावे आहेत ते मी त्यांच्या वरिष्ठांकडे, जिथं ते प्रकरण चालणार आहे विधानसभा अध्यक्षांकडे, त्यांच्याकडे सादर केलेले आहेत. ते पुरावे खोटे असतील तर ते सिद्ध करतील, खरे असतील तर ते स्वीकारतील. कोर्टापुढे याची सत्यता येईल, म्हणजे सन्मान्य विधानसभा अध्यक्षाचा निर्णय घेतील. ती बाब न्यायप्रविष्ट आहे, म्हणूनच मला याच्यावर काही भाष्य करणं किंवा त्या गोष्टीला काहीतरी चुकीची माहिती लोकांपर्यंत देणं किंवा माहीत नसलेली गोष्ट काहीतरी चुकीची सांगून पुढं नेणं हे याला काही अर्थ नाही. ती बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे न्यायालय त्यावर निर्णय घेईल.
शेवटचा प्रश्न, जिल्हा परिषदेची निवडणूक हातामध्ये घड्याळ बांधून लढवायला आवडेल?
अतुल शेठ बेनके साहेब असतील, खासदार डॉक्टर कोल्हे साहेब असतील, ते जो निर्णय देतील ते तुतारी देतील नाही तर घड्याळ देतील. या दोन चिन्हांवरती, या दोन पक्षावरती, पवार कुटुंबावरती, पवार कुटुंबाच्या राजकीय विचारधारेवरती माझा पूर्ण विश्वास आहे. त्याच मार्गाने मी जाणार आहे. संधी नक्की देतील ही मला खात्री आहे आणि माझ्या मनात कुठलीही शंका नाही. याबाबत मी आदरणीय खासदार कोल्हे साहेबांनाही भेटलो आहे आणि आमदार बेनके साहेबांनाही भेटलो आहे. दोघांच्या मतानं जर त्यांनी आघाडी करून जर निवडणूक लढण्याचं ठरवलं तर मला ही निवडणूक दोघांच्या एकत्र विचारानं लढायला आवडेल, असा माझा मनोदय आहे, हे मी पुनश्च एकदा सांगतो.
विजयराव, अनेकदा तुमच्या अंगावर गुलाबी जॅकेट असतं, त्याचा अर्थ नेमका काय घ्यायचा?
गुलाबी जॅकेट म्हणजे दादानं, अजितदादांनी गुलाबी रंगाला स्वीकार करून निवडणुका लढल्या. मला वाटतं की आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय दादा असतील, जिथं कुठं ह्या जिल्ह्यामध्ये पवार कुटुंबाचं हातात हे जिल्हा परिषद नेहमी सत्ता राहिलेली आहे. त्यामुळे आता करता करता आदरणीय अजितदादा आहेत, परंतु जर एकत्रितपणानं दादांसोबत पवारसाहेबांच्या विचारधारेचे लोक तो पक्ष एकत्र आला तर दादांची सत्ता त्या ठिकाणी येणार हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळे दादांना एक विकास कामाचा महामेरू म्हणून आपण त्या ठिकाणी अजितदादांना पाहत असतो. त्यांच्या विचारांना, त्यांच्या कृतीला फॉलो करणं हा काही गैर नाही, हे काही गुन्हा नाही आणि याच्यामध्ये काही लपवण्याचे कारणही नाही. मला आवडेल आदरणीय पवारसाहेबांच्या, आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली काम करायला मला आवडेल, बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला मला आवडेल. त्यांचं आम्ही विचारांचे पाईक आहोत, त्यामुळे त्यात कुठलाही कमीपणा वाटायचे काही कारण नाही.
समोर मयूर पवार असू शकतात, मंगेश अण्णा असू शकतात, रवी डावखर असू शकतात, अशी जी समोर जी नावं चर्चेली जात आहेत, कोणाला समोर लढायला आवडेल, कोणाचा सामना सोपा जाईल?
नाही, बघा, हे निवडणूक
मंगेश अण्णा काकडे, रवी डावखर का मयूर पवार?
नाही, हे बघ, ही गोष्ट तर आपण सत्य स्वीकारली पाहिजे की आमचे आदरणीय बंटी शेठ कोकणे असतील, रविभाऊ डावखर असतील किंवा आमचे मयूरभाऊ पवार असतील आणि आमचे मंगेश अण्णा काकडे असतील. अण्णांनी जे ग्रामपंचायत स्तरावरती पिंपळवडीमध्ये काम केले, मयूरभाऊ विद्यमान उपसरपंच आहेत, आमचे रवीजी या गावचे त्यांनी सदस्य म्हणून काम केलं, अनेक संस्थांना काम केलं, LICचं फार मोठं नेटवर्क त्यांचं आहे, शिवसेनेसारखा पक्षांच्या पाठीशी आहे. बंटी शेठ आमच्या अध्यात्मामध्ये काम करतात, वारकरी संप्रदायामध्ये त्यांचं फार मोठं नाव आहे. आमच्या देवस्थानात त्यांची फार मोठी सेवा त्या कुटुंबाची असते, ते स्वतः त्या ठिकाणी अनेक वारी आणि वारकऱ्यांमध्ये सहभागी होत असतात. त्यामुळं ही सगळी माणसं एक एक त्यांचा एक पैलू हा खूप चांगला आणि वाखाणण्याजोगा आहे. पण म्हणून आपल्याला कोणाला कमी समजायचं, कोणाला काही जास्त कोणी समजायचं असं काही कारण नाही. त्यामुळं आपण या सगळ्यांचे मित्र राहून एका व्यक्तिगत कुठली कटुता न ठेवता या निवडणुका एक महिन्याभरामध्ये त्या संपन्न होतील, डिसेंबर जानेवारी अखेर. तोपर्यंत ज्याच्याशी जशा ज्या पक्ष राजकीय पक्षाकडे ज्याला संधी मिळणार आहे त्यांच्या विरोधामध्ये मला संधी मिळाली दुसऱ्या पक्षाकडून, तर मी लढणार आहे. बाकी व्यक्तिगत आपण काही कोणाच्या व्यक्तिविरोधामध्ये उभं नाही आहोत. आपण नाही, आम्ही आपण आपण म्हणजे साहेब, माझी भूमिका एवढीच आहे, मी कोणालाही निवडणुकीत पाडण्यासाठी उभा नाही, मी कोणाला हरवायला ह्या निवडणुकीत उभं राहिलेलो नाही.
सोपा उमेदवार कोण जाईल? मंगेश अण्णा, मयूर पवार, बंटी कोकणे, रवी डावखर? सर, कोणतरी पराभूत होईल तेव्हा तुम्ही विजयी व्हाल.
लोकांनी मला संधी द्यावी नाही, ते लोकांनी ठरवायचं, मला संधी द्यावी हे लोकांनी ठरवायचं. आणि संधी हा हे अगदी बरोबर आहे.
लोकांनी तुम्हाला का स्वीकारावं?
मला का स्वीकारावं तर या मतदारसंघाचा एकूण एकत्रितपणे आपण जर अभ्यास केला, त्याच्या समस्यांचा अभ्यास केला आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला मागच्या काळामध्ये समस्यांची जी काही प्रायोरिटी होत्या, जो प्राधान्यक्रम होता, ते काही वेगळे प्रश्न होते आणि आता नव्याने काही प्रश्न उभे राहिले असतील तर त्याचा अभ्यास करून बारकाव्यानं अनेक प्रश्न डोळ्यासमोर आहेत आणि जिल्हा परिषदचा आवाका काम करण्याचा त्या पदाचा फार मोठा आहे. त्या माध्यमातून इथल्या नागरिकांना ज्या काही सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत, जो विकास कामांचा आपल्याला काही प्लॅनिंग करायचं आहे, विजन डॉक्युमेंट आपल्याकडे आहे, त्याचं आपण मांडणी करून लोकांनी आपल्याला एक संधी द्यावी हे अपील मी लोकांमध्ये जाऊन करतोय आणि करणार आहे. त्यामुळं अनेक समस्या म्हणजे भागवारामध्ये गेलं की प्रत्येक भागात नागरिक दाट लोकवस्तीमधल्या समस्या वेगळ्या आहेत, आणखी वाडी वस्तीवरील समस्या वेगळ्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या वेगळ्या आहेत, तरुणांच्या समस्या वेगळ्या आहेत, महिला भगिनींच्या समस्या आहेत, सांडपाणी व्यवस्थापनाच्या समस्या आहे, कचरा व्यवस्थापन असेल, जिल्हा परिषद माध्यमातून जे काही अल्पसंख्याकांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, इथल्या काही म्हणजे अनेक समस्यांचं जे काही निराकरण करण्याच्याकरता जिल्हा नियोजन मंडळ असेल आणि जिल्हा परिषद असेल यांच्यामध्ये फार मोठं काम करण्याची आपल्याला त्या ठिकाणी वाव आहे. त्यामुळं मला वाटतं की या अनेक समस्या आपण सोडवण्याकरता सक्षमपणानं पुढे जाऊ आणि कुठेही कोणाकडे जाऊन कुठलाही निधी आणण्याची जी काही कला आहे, जी काही आपली कॅपॅसिटी आहे, जे आपल्यामध्ये पोटेन्शियल आहे, ते आपण त्या ठिकाणी आपण एक्सपोज करू शकतो. त्यामुळं त्या संधी मिळाल्याच्या नंतर लोकांना नक्की जाणवेल की आपल्या निवडून दिलेल्या माणसाला आपण दिलेलं मत आपलं वाया गेलं नाही आणि हे कारणी लागलं, ही जाणीव नक्की लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी होईल आणि ती राहील ही मला खात्री आहे. म्हणून माझं विजन निवडणुकीमध्ये प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गावामध्ये सगळ्या समस्यांचा अभ्यास करून मी मांडणार आहे. त्यामुळं एकत्रितपणानं सगळा विचार करून लोक मला स्वीकारतील ही मनामध्ये माझ्या खात्री आहे.
जिल्हा परिषद निवडणूक लढवणारच?
100% लढवणार माणसं. आतापर्यंत केलेला प्रवास लोकांमध्ये मी गेलो आहे, अनेक माता माऊल्यांना भेटलो आहे, अनेकांना दर्शन घेतलं आहे, अनेक वाडी वस्तीवर मी गेलो आहे, अनेकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी होत असतो, समस्या जाणून घेत असतो. सिस्टमॅटिक एका विचारानं आपण काम करताना त्याच्या काही गोष्टी डोक्यामध्ये ठरलेल्या आहेत, कुठल्या भागामध्ये काय करायचं, कोणाला कसा न्याय द्यायचा. त्यामुळं निवडणूक लढणं म्हणजे लढणंच आहे, लढणारच आहे.
तर दोन्ही पक्षाच्या नेतृत्वाचा तुम्ही तसा विश्वास गमावलेला आहे. कधी ही राष्ट्रवादी, कधी ती राष्ट्रवादी काँग्रेस. तुमच्याकडनं पद पण काढून घेतलेलं होतं. नंतर तुम्ही अजित पवारांकडे गेला, तिथं तुम्हाला पद मिळालं, नंतर तोही पक्ष तुम्ही सोडून दिला.
विश्वासार्हता म्हटलं की कुठंतरी संशय निर्माण होतो.
नाही वाणी साहेब, कसं आहे बघा, आपण विश्वास गमावला असं जर तुम्ही म्हणत असाल तर हे अत्यंत चूक आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो की ज्यावेळी पवार साहेबांचा पक्ष दोन शकलं झाली त्यावेळी पवार साहेबांच्या बाजूनं प्रचंड मोठी सहानुभूती लाट होती. त्या निवडणुकांमध्ये आपण खासदार साहेबांच्या निवडणुकीला म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांना लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिला आणि आदरणीय पवार साहेबांच्या बाजूनं त्या ठिकाणी चांगला कल लोकांमध्ये त्या ठिकाणी दिसला. त्यावेळी आम्ही त्यामध्ये सक्रियपणाने सहभागी होतो. पण विधानसभेच्या वेळेला नेमकं बाकीच्या पक्षांनी अचूक नियोजन केलं, लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक योजनांच्या माध्यमातून लोकांसमोर गेल्याच्या नंतर राज्यामध्ये सत्तांतर होण्याऐवजी त्याच लोकांना किंवा त्या सत्ताधाऱ्यांना ती सत्ता पुन्हा मिळाली आणि म्हणून नक्कीच सत्तेमध्ये ही सगळी मंडळी गेल्याच्या नंतर आदरणीय अजितदादासुद्धा त्या सत्तेमध्ये एक महत्त्वाचा भाग आणि घटक म्हणून त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं एका बाजूला विकासाची कामं आणण्याच्या करता आणि एका बाजूला आदरणीय पवार साहेबांच्या भावनेचा प्रश्न उभा राहत असताना पवार कुटुंबामध्ये
दोन्ही दगडावर हात ठेवले ना तुम्ही,
नाही, संबंध सगळ्यांचे सारखे ठेवावे लागतात. याच्या पलीकडे वाणी साहेब, तुम्ही आज पाहिलं तर भाजपमध्ये अनेक पक्षांतून लोक आजही उड्या मारतायत, आजही प्रवेश करतायत किंवा दादांकडे सुद्धा आजही मोठा ओघ पक्ष प्रवेशाचा त्या ठिकाणी आहे.
तुमचाही तसाच प्रयत्न सुरू आहे.
पण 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 आपल्याला संधी, आपली निष्ठा त्या विचारधारेसोबत आहे. आदरणीय पवार साहेबांची विचारधारा आणि दादांनी जपलेली विचारधारा ही एकच लाईन आहे. त्यामुळे आपल्याला दोघांमधून कोणीही संधी द्यावी, आपण ती संधी समजून एक आपण ताकदीनं काम त्या ठिकाणी करू.
म्हणजे विजय कुऱ्हाडे भविष्यकाळामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिसले तर जुन्नरकरांना आश्चर्य वाटायला नको?
काही वाटण्याचं काही कारण नाही. तो निर्णय आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांचा असणार आहे, तो निर्णय आदरणीय कोल्हे साहेबांचा असणार आहे, संधी कुठून द्यायची, त्यामुळे तो प्रश्नच येणार नाही. आणि आपल्याला मला एक सांगा की सत्तेमध्ये जात असताना किंवा विकास कामांसाठी आपला आग्रह राहत असताना आदरणीय बेनके साहेब आणि आदरणीय खासदार साहेब हेच लोक तालुक्याचं नेतृत्व या दोन पक्षांचं करत आहेत. त्यामुळे त्यांच्याशी आपण प्रतारणा नाही करत आहे आणि त्या दोघांनी एकत्र ही सगळ्यांची भावनासुद्धा आहे. त्यामुळं तो त्यात गैर असायचं काही कारण नाही. उद्या समजा त्या आघाडीमध्ये ही जागा घराला सुटली आणि मला संधी मिळाली तर नक्की काही अडचण असण्याचं कारण नाही. त्यामुळं याच्या आघाडी होण्यासाठी आपण आग्रही आहोत. बेनके साहेब माझे चांगले मित्र आहेत, त्यांना माझ्या हातून पण त्या निमित्तानं मी अनेक वेळा विनंती केलेली आहे की आम्हाला संधी तुम्ही दोघं एकत्र बसून द्या, ते देतील ही खात्री आहे.
सर, विधानसभा निवडणुकीपूर्वी जुन्नरचे विद्यमान आमदार, त्यावेळेस माजी आमदार होते, त्यांनी बिबट्याचा विषय घेऊन उपोषण केलं, आंदोलन केलं, बिबटमुक्त तालुका करणारच अशी जनतेला ग्वाही दिली, निवडून आले. बिबट्याची समस्या आजही पाचवीला पुजलेली आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून असं मी म्हणणार नाही, सध्या बिबट्याचा विषय तुम्ही पण हातामध्ये घेतलेला आहे.
वाणी साहेब, मी 6 महिन्यापासून त्यावर काम करतोय. मला आरक्षण काही हे माहीत पण नव्हतं, पण मी त्याचा ज्यावेळी खोलवर जाऊन अभ्यास केला त्यावेळेला मी राहीन ते बिबट्या राहील, मग पिंजऱ्यात जाऊन बस, एखाद्या गावात आंदोलन करा, बिबट सापरसाठी आंदोलन करा. लोकांची भावना आणि लोकांमध्ये तुम्ही एक परसेप्शन तयार करून की बाबा मीच काय तो तारणहार आहे, मीच काय तो प्रश्न सोडवील, ही भावना तुम्ही उंचीवर नेली. तुम्ही अपक्ष म्हणून उभा राहिलात आणि निवडून आलात, लोकांनी तुमचा विश्वास टाकला. पण आज गावोगावी तुम्ही जा, आज भागाभागात तुम्ही जा, ते प्रचंड अपयशी ठरलेले आहेत. मी सरकारमध्ये आहे म्हणायचं आणि आंदोलन करायचं ही कुठल्याही नैतिकता धरून नाही. सरकारमध्ये असाल तर तुम्हाला आंदोलन करण्याची गरज नाही आणि तुम्ही आंदोलन करत असाल तर सरकारमध्ये तुमची किंमत नाही. त्यामुळं तुम्ही हातचा काय हातचा कंगणाला काय म्हणतो आपण, आरसा कशाला, तसं तुम्ही तुमचंच अवलोकन स्वतः करा. तुम्ही स्वतःला तुम्ही आरशामध्ये एकदा बघा. सरकारमध्ये आहात तर आंदोलन करू नका, सरकारमध्ये नसाल तर आंदोलन करून न्याय मिळवा. कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना म्हणजे तुमचं पक्षामध्ये कुणी ऐकत नाही, तुम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही, मग तुम्ही नेमके सरकारच्या पाठिंब्यामध्ये किंवा सरकारमध्ये का आहात हा विचार तुम्हीच करा.
प्रश्न सुटत नसेल तर आंदोलन केलं तर चुकलं काय?
ठीक आहे, आता त्यांना मला सांगण्यात मी काही मोठा नाही, ते तालुक्याचे सन्माननीय आमदार आहेत, परंतु राजकीय स्वार्थासाठी मी असं शब्द वापरेल त्यावेळी तुम्ही आंदोलन केली असं म्हणायला आज जागा आहे. तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालात, पण इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, you can make fool some people some time, some people all time, all people some time, but never all people all time. तुम्ही लोकांना मूर्ख बनवू शकता, काही लोकांना काही काळ, काही लोकांना सर्व काळ, सर्व लोकांना काही काळ, परंतु कधीच बनवू शकत नाही सर्व लोकांना सर्व काळ. लोकांना ज्यावेळी कळेल की अरे बाबा हा माणूस आपल्याला फसवतोय, त्यावेळेला मात्र काय होईल याचा विचार त्यांनीच केला पाहिजे. ठीक आहे, त्यांचे प्रयत्न चालू आहेत, त्यांनी पण एवढे स्टंट केले, एवढे नको नको ते लोकांना काही भाषणामध्ये एकदम असे आवेशानं बोलत राहिले, तितक्या आवेशानं ते काम करत नाही. ते फक्त अधिकाऱ्यांना झापतायत, त्यांना हे समजत नाही अधिकाऱ्यांच्या समोर कायदा आहे. कायदा केंद्रातला म्हणजे वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा 1972 मध्ये ज्यावेळी तो फ्रेम करण्यात आला, त्यामध्ये अनेक अमेंडमेंट झाल्या. त्या दुरुस्ती आल्याच्या नंतर आपल्याला बिबट हा जो प्राणी आहे श्रेणी 1मध्ये गेल्याच्या नंतर त्याला तुम्ही राज्य सरकार, राज्य सरकारचे कर्मचारी, केंद्र सरकारचे कर्मचारी किंवा केंद्र सरकारमधले आणि कोणी असतील तर याच्यामध्ये सुमोटो काही वेगळं काही करू शकत नाही, त्या बिबट्याला गोळ्या घालू शकत नाही, त्याला ठार मारू शकत नाही, त्याला पकडू शकत नाही, जायबंदी करू शकत नाही. रेस्क्यू करून त्याला आपण त्याचं स्थलांतर करू शकतो फार फार तर, पण त्याला मारता येत नाही. म्हणजे केंद्रातल्या कायद्यामध्ये अमेंडमेंट आणणं, दुरुस्ती आणणं अत्यंत आवश्यक आहे. यांचं म्हणजे काय माहिती आहे का, जखम डोक्याला मलम मांडीला आहे. म्हणजे ही सरकार, राज्य सरकार काही 1000 पिंजरे देतो म्हणते, दिले नाहीत. इथं पिंजरे उचलतो म्हणतंय, उचलत नाही. इथं लोकांना काय यायचं आणि सांत्वन करायचं, 25 लाख रुपये घरातल्या माणसाला द्यायचे, याच्यापेक्षा वेगळं ते काही करू शकत नाही. त्यामुळे हे सगळी बनवाबनवी लोकांना लक्षात आलेली आहे. मी जे अभियान त्या हातामध्ये घेतलेलं आहे ते 2 जिल्ह्यामध्ये आहे, 7 तालुक्यामध्ये आहे. माझा मतदारसंघ काय 2 जिल्ह्यात 7 तालुक्यात नाही आहे. तिथं मी आदरणीय आमदार किरणजी लहामटे साहेबांना अकोल्यात जाऊन भेटलो, संगमनेरमध्ये आमदार बाळासाहेब थोरातांना त्या ठिकाणी जयश्रीताई थोरात असतील त्यांनाच त्या ठिकाणी जाऊन भेटलो आहे. अशा दिलीप वळसे पाटील साहेबांना सुद्धा मी जाऊन भेटलो या प्रकरणात, उज्ज्वल देवता निकम साहेबांना सुद्धा या निमित्तानं मी भेटलो आहे. मग मी जर हे कॅम्पेन करतो त्यावेळी काही आरक्षण जाहीर झालेलं नव्हतं, त्यामुळे ठीक आहे ना, कोणाला काय म्हणायचं ते म्हणू देत, पण माझा प्रयत्न प्रामाणिक आहे. मी निवडून उभं राहिलो, निवडून आलो तरी मी काम त्यावर करणार, मी पडलो तरी त्यावर काम करणार, पण मी जिंकण्यासाठी लढतो हा माझा स्वभाव आहे. आणि मी लढत असताना माझी भूमिका मांडणं हे काही गैर नाही. बिबटच्या संदर्भामध्ये कायदेशीर लढाई, टेक्निकल लढाई, केंद्रीय मंत्र्यांपर्यंतचा पाठपुरावा आणि कायदेशीर लढाई लढत असताना त्याच्यामध्ये जनहित याचिका दाखल करून लोकांचं व्यापक जनहित कसं धोक्यामध्ये आहे हे कोर्टापुढे अधोरेखित केल्यानंतर कोर्ट त्यामध्ये इंटरव्हेन्शन करून काही ना काही गाईडलाईन सरकारला देऊ शकतं, त्यामध्ये काही मार्ग निघू शकतो जो कायदेशीर असेल आणि लाँग टर्म असेल. किंवा बैलगाडा शर्यती बाबतीमध्ये जर खूप काळ गेला पण नंतर तो कायदा दुरुस्त करून आपला न्याय मिळाला, तसंच न्याय आपल्या या ठिकाणी मिळवावा लागेल. आंदोलनं करून, भाषणं करून याच्यामध्ये काही होणार नाही ही मला खात्री आहे.
विजयराव, तुम्हाला ज्या पक्षाकडनं जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळेल तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आपण VIGHNAHAR TIMESशी मनमोकळे बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.